एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. सगळे काही सुरळीतपणानं सुरू होतं, पण मात्र एक दिवस सकाळ झाल्यानंतर तो जो पुरुष आहे त्या पुरुषाला अचानक विजेचा धक्का लागला होता, म्हणजे करंट लागला होता आणि करंट लागल्यामुळं तो बेशुद्ध अवस्थेत पडला होता. मग त्याच्या बायकोनं काय केलं, त्याला तात्काळ त्या ठिकाणाहून उचललं, जवळच्या एखाद्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. आजूबाजूचे लोक आणि पाहुणे रावणे सगळ्याला सांगितलं की त्याला विजेचा शॉक लागला आहे म्हणून त्याला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं आहे. आता बघता बघता लोक त्या ठिकाणी जमा झाले. डॉक्टरांनी चेक पे चेक केलं, पण मात्र त्या ठिकाणी मृत घोषित केलं, कारण की ते विजेचा शॉक लागल्यामुळं त्याचा मृत्यू झाला होता आणि दवाखान्यामध्ये आणायला त्याच्या बायकोनं उशीर केला होता असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. मग अंत्यसंस्काराची तयारी सुरू केली. घरच्यांनी सांगितलं की ते जे डेड बॉडी आहे त्याचा पोस्टमॉर्टम करू नका, कारण की विजेचा शॉक लागल्यामुळं पोस्टमॉर्टम कशाला करायचा, आम्हाला असाच मृतदेह वापस द्या असं त्या बायकोनं डॉक्टरांना सांगितलं आणि जवळच्या काही नातेवाईकांनी सांगितलं. पण मात्र करंट लागल्यामुळं मृत्यू झाल्याचं असल्यामुळं डॉक्टरांनी या संपूर्ण प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली होती आणि पोलिसांनी ते मृतदेहावर पोस्टमॉर्टमच करावा अशी मागणीसुद्धा लावून धरली होती. जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला होता तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे दिल्लीमधल्या उत्तमनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आणि उत्तमनगरमध्येच घडलेली संपूर्ण घटना आहे. आता या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. नवऱ्याचं नाव करण आहे तर बायकोचं नाव सुष्मिता आहे. ह्या दोघा जणांचं जोडपं या परिसरामध्ये राहत होतं आणि तेरा जुलै रोजी घडलेली संपूर्ण घटना आहे. तेरा जुलैला तो जो करण आहे त्याला विजेचा धक्का लागला होता, करंट लागला होता, म्हणून त्याच्या बायकोने त्याला दवाखान्यात नेलं होतं आणि डॉक्टरांनी पोस्टमॉर्टम करायचं ठरवलेलं होतं. इथपर्यंत आपण ऐकलेलं आहे. पण मात्र जेव्हा पोलिसांनी पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट पाहिला तेव्हा त्यांना सुद्धा एक मोठा धक्का बसला आणि त्यांच्याकडे सुद्धा पोलिसांकडे एक तक्रार दाखल झाली होती आणि त्या तक्रारीमध्ये लिहिलेलं होतं की ती जी बायको आहे सुष्मिता आणि तिचा एक मानलेला भाऊ आहे राहुल नावाचा, या दोघा जणांवर त्या मृत पुरुषाच्या भावाला संशय होता आणि त्यांनी तशी तक्रार पोलीस ठाण्यामध्ये दिली होती आणि पोलिसांनी तिथूनच तपास चालू केला. मग तपास चालू केल्यानंतर पोलिसांना एक चॅट सापडलं, म्हणजे जे आपण इंस्टाग्रामवर चॅटिंग करतो, व्हॉट्सअपवर चॅट करतो, ते चॅटिंग पोलिसांना सापडलं आणि त्यामध्ये लिहिलेलं होतं सुष्मिता आणि राहुलचं नाव. आता सुष्मिता आणि राहुल हे मानलेले भाऊ बहीण होते. यांच्यामध्ये काय नातं होतं ते तपासात समोर आलेलंच आहे. आता पोलिसांनी या दोघांचा तपास केल्यानंतर समजलं की सुष्मितानं आणि त्या राहुलनं दोघांनी मिळून त्या करणला ठार मारलेला आहे आणि सगळा घटनाक्रम त्यांनी सांगितलेला आहे. तारीख होती बारा जुलै दोन हजार पंचवीसची. बारा जुलै दोन हजार पंचवीसला सुष्मितानं आणि त्या राहुलनं दोघा जणांनी मिळून त्या करणला पंधरा झोपेच्या गोळ्या दिल्या होत्या आणि पंधरा झोपेच्या गोळ्या देऊन त्याला ठार करण्याचा प्रयत्न केला होता. पण मात्र पंधरा झोपेच्या गोळ्या देऊनसुद्धा त्या गोळ्याचा काहीही परिणाम त्या राहुलवर झाला नाही. तो हलत होता, डुलत होता, त्याचा जीव काही जात नव्हता. मग मध्यरात्र झाली तरी त्याचा जीव जात नसल्यामुळं त्या सुष्मितानं त्या राहुलला फोन केला आणि सांगितलं की करणला काहीच झालं नाही, गोळ्याचा काहीच परिणाम झाला नाही, तो अजून जिवंत आहे, तो अजून मेला नाही, असा मॅसेज तिनं राहुलला केला. मग राहुलनं तिकडून रिप्लाय रिप्लाय दिला की तू काय कर, त्याला अजून गोळ्या खाऊ घाल म्हणजे त्याचा जीव जाईल. ही म्हणे की मला एकट्याला इकडून गोळ्या खाऊ घालता येत नाही येत, एका हातानं गोळी कशी खाऊ घालून पाणी कसं पाजू, तो पाणी बाहेर टाकत आहे, असा मॅसेज हिनं केला. मग तो तिनं सांगितलं की एक काम कर, तू या ठिकाणी ये, आपण दोघंजणं काय करू, त्याला गोळ्या खाऊ घालू आणि मग त्याला ठार करू. पण मात्र तो म्हणे एक काम कर, गोळ्या नको खाऊ घालू, त्याला काय कर, विजेचा शॉक दे, करंट दे आणि करंट लावून त्याला ठार कर. मग ती म्हणे मला एकट्याला करंट देता येणार नाही, त्याला करंट देता देता मला जर करंट लागला तर मी काय करू, तू काय कर, तू या ठिकाणी ये, असं त्या सुष्मितानं राहुलला सांगितलं. आणि राहुल त्या सुष्मिताच्या घरी आला. घरी आल्यानंतर त्या करणला दोघा जणांनी मिळून करंट दिला, शॉक दिला आणि शॉक दिल्यानंतर त्याचा मृतदेह त्या ठिकाणी बेडवरच पडू दिला आणि हे दोघंजणं बराच वेळ त्या ठिकाणी बसून होते, त्याचा जीव जाण्याची वाट पाहत होते. बारा तारखेला रात्री घडलेला संपूर्ण प्रकार आहे. जेव्हा सकाळ झाली, तेरा तारीख आली, तेव्हा स्वतः त्या सुष्मितानं तिच्या नवऱ्याला दवाखान्यामध्ये नेलं आणि काहीही घडलं नाही असा दाखवण्याचा प्रयत्न केला. पण मात्र तीन दिवसानंतर तो जो करण आहे, त्याचा जो भाऊ आहे, त्याच्या भावाला संशय आला होता आणि त्याला हे चॅटिंग दिसलं होतं आणि ते ते चॅट घेऊन तो थेट पोलीस ठाण्यामध्ये पोहोचला होता आणि त्यानं सुष्मिता आणि राहुलच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल करून गुन्हासुद्धा दाखल केला होता. पोलिसांनी या दोनही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्यावर आता रीतसर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीचं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, कशा पद्धतीनं लोक नात्यामध्ये खून करत आहेत, ठार करत आहेत. जेव्हा त्या महिलेला ताब्यात घेतलं, नवऱ्याला हा मारण्यामागचं कारण विचारलं तेव्हा त्या बायकोनं सांगितलं की करवा चौथच्या दिवशी तिच्या नवऱ्यानं तिचा अपमान केला होता, तिला मारहाण केली होती, तो सतत तिच्याकडं पैसे मागत होता, तिला मानसिक शारीरिक त्रास देत होता, म्हणून त्याचा काटा काढला असं त्या सुष्मितानं पोलिसांना सांगितलेलं आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. यामध्ये अजून काय काय घडलेलं आहे याचा सखोल तपास पोलीस करणार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं अशा पद्धतीनं घटना घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.